गोरज मुहूर्तावरची लगबग, मंगलवाद्याचे सूर आणि अनुपम असा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी जमलेल्या हजारो वऱ्हाडी अशा वातावरणात बुधवारी स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित 26 जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत आनंदी वातावरणात झाला. लिंगराज वल्याळ मैदानावर झालेल्या या सामुदायिक विवाह सोहळ्यात सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे यंदाचे दुसरे वर्ष होते. प्रारंभी 26 जोडप्यांना सजवलेल्या बग्गीत बसून शहरातून थाटामाटात मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी नववधूवरांचे हजारो वऱ्हाडी मंडळीने आनंदाने स्वागत केले. सायंकाळी 5 वाजून 42 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर 26 नव्या वधूवरांना सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी मोठ्या संख्येने शहरातील राजकीय, शैक्षणिक व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विवाहस्थळी रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, भारतीय जनता पार्टीच्या रोहिणी तडवळकर, रंजिता चाकोते, देवेंद्र भंडारे, माजी महापौर दिलीप कोल्हे, पद्माकर काळे, प्रथमेश कोठे, विनायक कोंड्याल, सुरेश पाटील, श्रीनिवास कर्ली, गुरुशांत धुत्तरगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, राजकुमार हंचाटे, उमेश गायकवाड, मेघनाथ येमूल यांच्यासह शहरातील असंख्य मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते.
निमित्तानं जवळजवळ 24 वधूवरांना आशीर्वाद देण्याचा योग आला. खऱ्या अर्थानं कोठे कुटुंबाला समाजसेवेचा वारसा त्या कुटुंबियाला अनेक सामाजिक उपक्रम हे कुटुंब सातत्यानं राबवत असतं आणि अलीकडच्या कालखंडामध्ये माझे सहकारी मित्र आणि सोलापूर मध्यचे आमदार आदरणीय देवेंद्र कोठे हे खूप या भागामध्ये समाजसेवेचं काम करत असतात आणि सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी ते आयोजित करतात. पाठीमागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात हा सोहळा झाला आणि याही वर्षी एवढा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी होतोय. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. मी खऱ्या अर्थानं अख्ख्या कोठे कुटुंबाला आणि देवेंद्र मनापासून धन्यवाद देईन. आपल्या आजोबांनी, आपल्या वडिलांनी, आपल्या चुलत्यांनी, या सगळ्यांनी जो समाजसेवेचा असा वारसा घालून दिलेला आहे तो सातत्यानं आपण पुढे घेऊन जात आहात. आणि त्याचाच हा भाग म्हणून आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा सोहळा आपण आयोजित केला आणि मला 2 दिवसापूर्वी या सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी सपत्नीक त्यांनी माझ्याकडे आले आणि तेव्हा या सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या दाम्पत्यासाठी जे कुटुंब चालवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या संसाराच्या उपयोगाच्या वस्तू का विवाहाचा जो पारंपरिक विधी आहे तो विधीवर पार पाडण्यासाठी जे काय करायला लागेल ते सगळं अगदी आपल्या घरचा विवाह सोहळा असल्यासारखं किंबहुना त्याच्याही पेक्षा चांगला विवाह सोहळा साजरा करताना हे दोन्ही कुटुंबीय मला दिसले आणि त्यांची जी आत्मीयता या विवाहाबद्दल होती ती खऱ्या अर्थानं सामान्य जनतेबद्दल त्यांचं असणारं प्रेम यातून दिसतं. मी पुन्हा एकदा या सगळ्याच दाम्पत्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देईन. त्यांचं आयुष्य भरभराटीचं आणि उज्ज्वल हो. त्यासोबत जो सेवेचा वारसा कोठे कुटुंबाला आहे तो सेवेचा वारसा असा सातत्याने पुढे जावा आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद देवेंद्र कोठेंसोबत त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांसोबत राहावे अशा पद्धतीच्या भावना या निमित्ताने व्यक्त करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.